आत्ता वाजले आहेत पावणे आठ आणि सकाळचं वातावरण तुम्हाला दिसत असेल कसं इकडे धुकं पडलेलं आहे, थोडं गारवा पण आहे. मला हे खूप जास्त आवडतं असं पूर्ण नेचर पाहायला, असं टेरेसवर येऊन मी पाहत असते. तर आम्ही आत्ता निघालो आहे लग्नासाठी. आळंदीला लग्न आहे चुलत बहिणीचं, तिकडे निघालो आहोत. आणि आम्ही सकाळीच आलो चाकणमध्ये, जसं की तुम्हाला तुम्ही पाहिले व्हिडिओमध्ये. आणि घरी थोडा वेळ थांबलो, जेवण आवरलं घरी आणि जेवण वगैरे करून आम्ही इथं आवरून निघाले. आता रोडनीच आहोत, त्यामुळे जवळजवळ पंधरा वीस मिनिटं लागेल आणि जाऊ. थोडा उशीर झालेला आहे, पण चला आता आवरून सगळं निघायचं म्हटलं उशीर होतोच. आणि सगळेजण वाट बघत आहेत, मेसेज करून विचारते ते कधी निघणार कधी निघणार तू जया. आता आले तर आता तुला भेटते त्यांना कार्या तिच्या कार्यालयामध्ये जाईल. ही बघा माव कशी करते, पुढे बसवली बाकी जवळ तर. ठीक आहे का, ठीक आहे का,
ए मम्मा फोटो काढ
हे बघ इकडे बघ माझ्याकडं. ठीक आहे का, पुढं बसवलं ना अशी करते नुसती,
हे तुला काय मागं जायचं का बाबू?
गाडी चालवायची तिला. तर आता हे लग्न आहे ते आळंदीला आहे, हे फेमस गाव आहे. इथे ज्ञानेश्वरांची समाधी आहे. मला आठवतं इथे पोटात असताना मी तिकडे गेले होते, पण आत्याच्या मुलाचंच लग्न होतं त्यावेळेस. आणि तसंच आम्ही मंदिरामध्ये पण गेलो होतो, पहिल्यांदाच गेले होते. आणि त्यावेळेस काही मी व्हिडिओ बनवला नव्हता. आणि छान आहे आळंदी पाहण्यासारखे, आणि आळंदीची यात्रा सुद्धा खूप मोठी भरते तिकडे. जशी पंढरपूरची यात्रा भरते ना तशीच आळंदीची यात्रा असते एकादशीला. तर असं एक मस्त असं तीर्थ क्षेत्र आहे. हॅलो, तर ही भेटा योगिता आणि इकडे आहे मामी. मामी बी हेअरस्टाईल एकदम मस्त केली मामी.
हा बघ मामीचं कौतुक आल्याला.
बघा.
आले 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 आले.
खूप छान.
तर यासाठी मला लग्नाला यायचं होतं, सगळेजण भेटले इथं. मी आता भेटणार आहे हळूहळू, बाकी त्यांची ओळख होतेच आहे.
सुरुवातीची ओळख ओळख आता सगळ्यांशी सुरुवात झालेली आहे.
हा मग काय, तर सगळे भेटतीनच. चला, जेवले का?
मला
हा मग आलो. हा हे माझे का नाना, गुलाब नाना आहेत, मुंबईला राहतात हे. आज लग्नासाठी आलेले आहेत. नानी, हा तुम्ही सगळं दाखवते. ही ही का इकडे सांग म्हणा, माझी आजी कोण आहे? हे आई. आ
येऊया चला.
इकडे वहिनी, गणेश स्वामीची बाई. काय भरलंय? काय नाव काय म्हणा तुझं? ओवी नाव आहे. इकडे या. आणि आर्या, आर्या ही आहे आर्या. इकडे इकडे एक काकी आहे, इकडे पण एक काकी आहे, दुसरी काकी. काकी नाव सांगा तुमचं.
सविता काकी.
सविता काकी. आणि हे काका. ए श्रेया.
तुला जायचंय का तिकडे?
नाही.
आम्ही येतो जाऊन मग.
हाय.
तुला व्हिडिओ
नको ते एकदम
तिला फक्त व्हिडिओ असतो तिचा किती किती वेळा.
नाही रे बाई.
जाऊ का?
चला चला, वधूवरांनी लगेच यायचे, नंतर फोटो काढू आपण. चला, लग्नाची वेळ होऊन गेलेली आहे.
परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत. या
येथे जावई पोशाख देण्यात येत आहे.
या शुभ कार्यासाठी या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित झालात. खरोखर हा या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण आलात आणि अशा पद्धतीचा छोटेखानी कार्यक्रम व्हायला पाहिजे, कारण भरपूर मध्ये जे काही मोठमोठे कार्यक्रम होतात, मोठमोठे उद्योगपती किंवा मोठमोठे आमदार खासदार सुद्धा अशा थोड्याशा निवडक पाहुण्यांच्या बरोबर साक्षीनं हा विवाह संपन्न करतायत. आणि अशा पद्धतीने आपण जर सर्वांनी विवाह संपन्न केला तर निश्चितपणाने दोन्ही परिवाराचा फायदा होईल. आणि पुनश्च
गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ऊर्धरं ग्रामूराञ्जनसंस्थितो गणपते कुर्या सदा मंगलं शुभमंगल सावधान.
शुभ मंगल सिंधू सरस्वती च यमुना गोदा नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका.
वागरा ग्रह्योत्ये मधुवर्गभूषणकरा अंतर्बला पेदरा दृष्टा दृष्ट वधुवरान करिता दोघे करावे उभे वाजंत्री बहुगणबलान करणे. कुर्यात मंगलम शुभमंगल तदेव लग्नं सुरंदेव ताराबलं तृतीया बलचंद्रं देवलक्ष्मीपते वरदां.
हे दोघी दोन्ही पण दाजी आहेत. हे मोठे दाजी माझ्या शेजारी बसलेले. नाव सांगा दाजी तुमचं.
चंद्रकांत बिडवई.
चंद्रकांत बिडवई जुन्नरचे आहेत आणि
बाळासाहेब गाडेकर कोल्हार.
हा, हे कोल्हारचे आहेत. संगमनेरला राहत होते ना, तिथं तिथून थोडस पुढं कोल्हार आहे, तिथे राहणारे हे. तर आज पण ह्या लग्नामध्ये आमची गाठभेट झाली नाही, इतके दिवस गाठभेटच नाही दाजींची. <laughs> तुम्ही व्हायरल होणार बरं का व्हिडिओ मध्ये. चालेल ना?
नवरी मुलीची ओटी भरण्यासाठी ओटीचं साहित्य घ्या पुढं. ओटी घ्या पुढं, ओटी. नवरदेवाकडची ओटी घ्या पुढे, चला.
हो.
लयच मोठं घ्यायचं.
येते येते आठवण येते, पण फोन कॉलच नाही तुझा माझ्याकडे. आता सांग तू.
काय ते?
ही आहे आजी, आई मावशी लागते ना ग तुझी?
हा, नाही, आत्या आत्या.
आत्या लागते, आईची आत्या लागते माझ्या, आणि अण्णांची पण मावशी लागते.
मावशी.
तर आजी आणि इकडं आहे, हा इकडं पेरण्याचे कापडे पाहुणे. थांबा थांबा. बर, हे बघा इकडे पेरण्याचे आत्या मामा. नाव सांगा तुमच्या आत्या. आत्या नाव सांग.
आता नाव सांग. माधुरी. माधुरी.
नाव
चंद्रकांत
टिळेकर. इकडे हे आहेत
संजय बोरावके.
हा, आणि वैशाली बोरावके हडपसरचे, हांडेवाडी ना नाव.
वैशाली बोरावके. किती कापरे.
आणि हे नाना आहेत चुलते माझे. आणि इकडे
संतोष कापरे.
संतोष कापरे. आणि हे आहेत बाबा. हाय करा बाबा, हाय करा, हाय. नाव सांगा.
नाव का माहित नाही तुला?
सांगा, मला माहित आहे.
इथे सांगायला लागतं. हरिभाऊ शिंदे.
हरिभाऊ शिंदे मोरगावला राहतात हे.
हा, तुम्ही आता टीव्हीला दिसणार.
संजय बोरावके.
टीव्हीवर दिसणार, युट्यूबवर व्हायरल होणार आहे बाबा तुम्ही बरं. मोरगावला सगळे इथून तुमच्याकडं गणपतीला बाप्पा पाया पडायला.
गणपतीला गेले की तुमच्याकडे.
हो, पंधरा मार्चला. काय असतं पंधरा मार्चला? बड्डे तुमचा? ठीक आहे.
उद्या ग्रुपवर.
तर ही आहे आत्याची मुलगी आणि इथं पण आत्याची मुलगी बसलेली आहे आणि ह्या आत्यांच्या सुना इकडे आहेस. ह्या दोन्ही पण आत्यांच्या सुना आहेत. आता हे एक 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 करून नावं सांगते ना आपल्याला.
हा, अच्छा.
हम्म
मी अ, संस्कृती मेहेर.
हम्म पहिली कापरे होती, आता मेहेर झालेली आहे.
हा, आता मेहेर झाली. मी श्रद्धा गिरमे, पहिली टिळेकर होते, आता गिरमे झाली.
हम्म
अ, मी अ, दीप्ती बोरावके, पहिली मी भुजबळ होते, आता बोरावके झाले.
आप बोलो.
हिंदी में बात.
हाँ, मेघना बरोबर.
मेरा नाम मेघना है. अच्छा,
तर व्हेरी गुड. तर अशा ह्या सगळ्या जणी आलेल्या आहेत आजच्या लग्नाला. तर सर्वांना भेटून खूप छान वाटतंय. यस, छान वाटतंय ना सर्वांना भेटून? ये. और एक मेन बात कहनी थी, अ, इनमें सबसे ये अलग है ये वाली हमारी भाभी जी है, ये वाली. ये हम सब मराठी बोलते हो, ये भाभी जी है ना हिंदी बोलती है. वो मराठी, ये मराठी बोलती है, हिंदी बोलती है.
ये मराठी भाभी और ये हिंदी भाभी.
हिंदी भाभी.
ठीक है, ओके.
हे बघ मामा, योगेश मामा कुठे?
माऊ, हाय करा, हाय.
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 अरे लय भारी करते, मोबाईलला चालू झाला ना व्हिडिओ, मस्त अशी अशी करते. हाय. <laughs> इकडे आहेत आबा, आम्हाला आले सोडायला. <laughs>
माऊ, मम्मी काय करते का? काय करते मम्मी? काय करते?
मम्मी व्लॉगिंग करते आहे ना? हा चला.
माऊ. परत नवरे वाटत बसायची गाडीत आम्ही इकडे.
<laughs> अण्णा,
येऊ. उरक उरक.
आई आता तिकडे आतमध्ये. <laughs> हा ना.
नाही नाही, स्वेटर.
इही का ओबी काय करते? हे दोघी कशा बसल्या तिथं.
टाकले टाकले, हळद टाकली का काकू? एक नंबरच्या डब्याच्या मागे आहे बघा हिंग.
ओबी इकडे बघ ग. ए पिल्लू, एकमेकांना ओढते.
तिचे सँडल काढ पायाला लागेल तुझ्या.
हा, तर लग्नावरून डायरेक्ट आम्ही इकडे आलोय काकूंच्या घरी. उद्या देवकार्य आहे, त्यामुळे आता चालली आहे तयारी. आता बाहेर काही तयारी चालू आहे ती तुम्हाला नंतर दाखवते. आता सध्या आम्ही बसलेले भाज्या वगैरे निवडतोय. आणि हे पिल्लू आहेत ना सगळे असे खेळतात इकडे, छोटे छोटे पिल्लू. हो द्यायचा, अजून छोटी ती. हा. कशी बोलते ओवी, कशी बोलते तू?